आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि 15,000 रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ.
कवठेमहांकाळ नगरपंचायत हद्दीत विद्युत दाहिनीवर अंत्यसंस्कार होणार. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या सर्व नगरसेवकांच्या बैठकीत निर्णय. वृक्षतोड थांबविणे व प्रदूषण थांबविणे हा या पाठीमागील मुख्य उद्देश. वृक्षतोड थांबवून शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर वृक्ष लागवड करणार. नगराध्यक्ष अजित माने. कवठेमहांकाळ नगरपंचायतीचे नगराध्यक्ष व मुख्याधिकारी यांनी काही नवीन योजना आणण्याचे नियोजन केलेले असून शहरातील नागरिकांना या पुढच्या काळात मानवाच्या अंत्यविधीसाठी जळण न वापरता विद्युत दाहिनीतून अंत्यसंस्कार करण्यासाठी प्रयत्नशील आहे. तसा ठराव नगरपंचायतीच्या सर्व नगरसेवकांच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. लवकरच यापुढे विद्युत दाहिनीतून अंत्यसंस्कार केले जाणार आहेत, अशी माहिती नगराध्यक्ष अजितदादा माने यांनी दिली आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतमार्फत मानवाच्या अंत्यविधीसाठी सर्व खर्च देण्यात येतो. अंत्यविधीसाठी लागणारा निधी मोठ्या प्रमाणावर खर्च केला जातो. कवठेमहांकाळ नगरपंचायतचे नगराध्यक्ष अजित माने, उपनगराध्यक्ष बदरुद्दीन शिरोळकर, मुख्याधिकारी अवधूत कुंभार यांच्या संकल्पनेतून भविष्यकाळात विद्युत दाहिनीतून अंत्यसंस्कार करायचे असा ठराव पारित करून तसा चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे. अंत्यविधी करीत असताना होत असलेले मोठे प्रदूषण ते देखील रोखता येणार आहे. त्याचबरोबर अंत्यविधीसाठी लागणारे लाकूड घेणे बंद केले तर वृक्षतोड देखील थांबेल अशी आशा आहे. निसर्गाच्या दृष्टिकोनातून चांगला ऐतिहासिक निर्णय कवठेमहांकाळ नगरपंचायतने घेतलेला आहे. हा प्रस्ताव शासन दरबारी गेल्यानंतर लवकरच मंजूर होऊन काम सुरू होईल. विद्युत दाहिनीवर केले जाणारे अंत्यसंस्कार ही सुविधा मोफत असणार आहे. विद्युत दाहिनीसाठी लागणारा विजेचा खर्च मोठ्या प्रमाणावर आहे. याचा विचार करून स्मशानभूमीजवळ सोलर सिस्टीम बसविण्यात येणार आहे. यामुळे नगरपंचायतीची विजेची बचत होऊन वीज निर्मिती देखील होणार आहे. यामुळे नगरपंचायतीला फायदा होणार आहे, अशी माहिती नगराध्यक्ष अजितदादा माने यांनी दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.